आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
भारतामध्ये 2014पासून नरेंद्र मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस EVM मशीनचा घोटाळा करून केंद्र आणि राज्य सरकार स्थापन केले. देशामध्ये असुरक्षितता आणि भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून संविधान निर्मात्याला आणि भारतातील सर्व महापुरुषांना अपमानित केले. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीत अमानुष अत्याचार केल्यामुळे मृत्यू झाला, तरी या विषयाचा गंभीर विचार करून देशाचे गृहमंत्री अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यासाठी बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सकाळी 11 वाजता बहुजन समाजातील आणि सर्व जाती धर्मातील जागरूक नागरिकांनी आणि संविधानप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन संविधान संवर्धन समिती सोलापूर शहर जिल्हा मिलिंद नाना प्रक्षाळे, जैनुद्दीन शेख, अशोक आगवणे, मल्ले सूर्यवंशी, संजय गायकवाड यांनी केले आहे.
जर परमेश्वराचं नामस्मरण केलं तर आपली प्रगती झाली असती, असं तो अन्नत्रत्याच्या दिशेनं परत मनोवादी संविधान लागू करण्याच्या दिशेनं एक पाऊल टाकण्याचा काम या देशाचे गृहमंत्र्यांनी केलं, त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपल्याला या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांची ही भूमी आहे. या भूमीचा आदर्श तामिळनाडूतील EV Ramaswamy Periyar यांनी घेतला.
संतांना आणि महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. आज भव्य आक्रोश निदर्शने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिकेची फक्त 7च कलमाची राज्यघटना आहे, आपले 395 कलमाची राज्यघटना आहे, पण त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला हक्क अधिकार 12 ते 35 एवढे कलम खर्च केलेले आहेत. आणि या संविधानाचे जे हक्क अधिकार आहेत तर ह्या सरकारने सगळे काढूनच घेतलेले आहेत. आज आपल्याला काही मनोवाद्याचा असा विचार आहे की ही सगळी यंत्रणा संपवायचं आहे, आरक्षण पूर्ण संपवायचं आहे. यासाठी मग इथल्या सर्व नेत्यांना मी विनंती करतो की आता आपल्याला असं निदर्शनं करायची गरज नाही आहे. आता आपल्याला भारतीय संविधानानं हक्क अधिकार दिला आहे. आपण हे सगळं सांगतो लोकांना काय, पण आपलेच अधिकार कधी काढून घेतले हेच कळत नाही. म्हणून जर अमित शहासारख्या माणसानं, तो एक तडीपार व्यक्ती असलेला एक खुनी माणूस, तो जर देशाचा गृहमंत्री असताना जर वक्तव्य जर एका महापुरुषावरती जर करत असेल तर तशा लोकांना याच्यामुळे संसदेमध्ये येण्यासाठी सुद्धा तो लायबल नसलेला माणूस, त्याला संसदेत सुद्धा पाय ठेवू द्यावा लागतोय. कारण आता वेळ आता आपल्याला असं निदर्शनं करायची गरज नाही आहे. आता आपल्याला पूर्वी जसं लाठीकाठी आपण हातात घेतली होती, आपण इथले मूळ निवासी आहोत, आपला हक्क अधिकार आहे, आपण इथले लढाऊ आणि नागवंशी लोक आहोत. आपण हे नागवंशी लोक असताना आपण याची निदर्शनं करून यांना काहीच फरक पडणार नाही. कारण आता काल कलेक्टर ऑफिसला जाताना बघितलं की त्यांनी एक रजिस्टर ठेवलेलं आहे की तिथं विचारतात की तुम्ही कशाला चाललात, काय काम आहे, कोणाकडे काम आहे. असलं जर विचारत बसलं तर आम्ही काय आपण आरोपी आहात का? कलेक्टर ऑफिस किंवा शासकीय कार्यालय हे आम जनतेसाठी खुले असले पाहिजेत आणि त्या ठिकाणी कसं पाहिजे की आम जनतेला सर्व हक्काधिकार असला पाहिजे. तिथं जाणारा माणूस हा आरोपी नसतो.
500 वाघाने जर 28,000 पेशव्यांचा त्या ठिकाणी खतना केलेला आहे, तर आपल्याला हे थोडके आहेत. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपण लढाऊ असल्यामुळं आपल्याला तशी भूमिका घ्यावी लागेल. त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी आपल्याला दाद दिली जाणार नाही. कारण काय माहिती आहे का की प्रत्येक ठिकाणी असे निदर्शनं आपण काढतो, त्यांना काही परिणाम होत नाही.